नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. Donald Trump अमेरिकेची सूत्र हाती मिळाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष यांनी निर्णयांचा धडाका लावला आहे. त्याचा मोठा निर्णय म्हणजे अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या लोकांना हकलणं आणि कुठलीही भीड मुरवत न ठेवता अतिशय कठोरपणे अमेरिका सरकार हा निर्णय राबवत आहे. बेकायदा स्थलांतरित, त्यात भारतीय आहेत, अमेरिका म्हणजे मोठी महाशक्ती आहे, त्यामुळे पैसा आहे तिथे, नोकऱ्या आहेत, त्यामुळे लोक अमेरिकेत घुसण्यासाठी, राहण्यासाठी जीवाची बाजी लावतात. त्या सर्वांना अमेरिका आता डोनाल्ड ट्रम्प सर्वांना बाहेर काढतायत, बेकायदेशीर राहणारे. आता बुधवारी अमेरिकेने 104 भारतीयांना अमेरिकेतून बाहेर काढलं होतं आणि लष्करी विमानातून त्यांना परत भारतात पाठवलं होतं. काहींच्या हातात बेड्या सुद्धा होत्या. त्यावरून प्रचंड भारतात रोष आहे. या पद्धतीने वागणूक मिळतंय भारतीयांना परत पाठवलं, त्याच्यावरून प्रचंड संताप आहे. तरी कुठली त्याची पर्वा न करता अमेरिकेने आणखी 487 बेकायदा स्थलांतरित भारतीयांना पुन्हा हद्दपार करण्याचा पुन्हा निर्णय घेतला. म्हणजे जागतिक मत काही असो, पण त्यांचा निर्णय एकदा झाला आहे सरकारचा, तो सरकार आपला निर्णय कठोरपणे अंमलात आणतायत. 487 भारतीयांना पुन्हा पाठवतायत परत, कारण ते बेकायदेशीरपणे राहत आहेत. अमेरिकेची सूत्र हाती घेतल्यानंतर ट्रम्प यांनी म्हणजे भारतात जसं भारतीयत्व, हिंदुत्व वगैरे जे अजेंडा मोदी चालवत आहेत, तोच अजेंडा तिकडे ट्रम्प चालवत आहेत. अमेरिकेत्व, अमेरिकावाद, अमेरिका राष्ट्रवाद. त्यामुळे बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांना ते सक्तीने परत पाठवत आहेत. तर भारताच्याच लोकांना परत पाठवलेलं नाही. कोलंबिया, ब्राझील इथल्या बेकायदेशीर स्थलांतरितांनाही अमेरिकेने परत पाठवलं आहे. तिकडचे शेकडो नागरिक आहेत जे बेकायदेशीरपणे राहत होते या दोन देशातले, ब्राझील आणि कोलंबिया. तर गंमत अशी की आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी 13 फेब्रुवारीला, म्हणजे आजची 7 आहे, 7 फेब्रुवारी, म्हणजे 6 दिवसांनी अमेरिकेला जात आहेत. म्हणजे अमेरिकेच्या donald trump यांच्या निमंत्रणावरून जात आहेत. ते ट्रम्पना भेटणार आहेत, तर त्यांचंच निमंत्रण आहे या आमच्याकडे. तर 13 फेब्रुवारीला मोदी अमेरिकेत आहेत, त्याच्या आधी ते फ्रान्समध्ये आहेत. म्हणजे भारताचा पंतप्रधान आपल्या देशात येत असतानाही अमेरिकेने बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना हाकलण्याची मोहीम थांबवलेली नाही. किंवा मोदी येत आहेत म्हणून आता थोडं भारताच्या लोकांना राहू द्या 4 दिवस. ती अमेरिका आहे ती, आणि अमेरिका कुठलाही निर्णय अतिशय कठोरपणे राबवते. आणि ही जी मोहीम donald trumpने हातात घेतली आहे ती काही स्वस्त मोहीम नाही आहे. म्हणजे परवा बुधवारी अमेरिकेने जे 104 भारतीय बेकायदेशीर भारतीय तिथे राहणारे त्यांना जे पाठवलं स्पेशल विमानातून, लष्करी विमानातून, त्यात एक तो जो खर्च आहे तो प्रचंड आहे. म्हणजे एका भारतीयासाठी जवळपास $10,000 खर्च आला. म्हणजे ही जी परत पाठवणूक सुरू आहे ती काही स्वस्त नाही आहे. त्यात अमेरिकेचं नुकसान आहे. अमेरिकेचा प्रचंड आर्थिक बोजा येणार आहे, पण अमेरिका ती सहन करत आहे. एका भारतीयाला परत पाठवायसाठी अमेरिका $10,000 एका भारतीयासाठी अमेरिका खर्च करून पाठवते. त्यामुळे अमेरिका एकूण या निर्णयाबद्दल सिरियस आहे, गंभीर आहे. donald trump यांनी आपल्या अमेरिकेच्या सीमा कडेकोट बंदोबस्तात ठेवायचा निर्णय केला आहे.
आपल्याकडे घुसखोरी हा मेजर प्रॉब्लेम आहे. आपल्या आजूबाजूचे शेजारी जे देश आहेत तिथून घुसखोरी होते आणि आपली काही राज्य जी आहेत जी विरोधकांच्या हातात आहेत ते घुसखोरीला प्रोत्साहन देतात. म्हणजे भारत घुसखोरांकडे कशा पाहतो आणि अमेरिका घुसखोरांबद्दल कसं पाहते, दोन्ही देश आहेत पण दोन्ही देशांचं घुसखोरांकडे पाहण्याची भूमिका जमीन आसमानचा अंतर आहे. आता निदान मोदी जात आहेत तिकडे, ट्रम्पना भेटतायत, मोदींनीही घुसखोरांविरुद्ध कठोर भूमिका घेण्याची गरज आहे. ती कागदावर नको ते किंवा जाहीर सभेत ठणकावून काही होणार नाही. तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये एकेका घुसखोराला पकडून उचलून विमानात बसून परत पाठवावं लागेल आणि आपल्या सीमा या कडेकोट बंदोबस्तात ठेवावं लागतील, तरच घुसखोर थांबतील. किंवा भाषणं देऊन किंवा काही पार्लमेंटमध्ये सांगून काही होणार नाही. घुसखोरी ही भारताची मेजर समस्या आहे. अनेक घुसखोर म्हणजे आता अमेरिकेने तर 500 लोकांना निवडून पाठवलेलं आहे परत. आपल्याकडे हा आकडा काही काही हजारामध्ये असेल, हजार नाही लाखामध्ये असू शकतो. परवा सैफ अली खान अभिनेता, त्याच्याकडे चोरी झाली. त्या चोरीच्या प्रयत्नात त्यांनी सैफवर हल्ला केला. तो हल्लेखोर बांगलादेशी आहे, बांगलादेशी निघाला तो. म्हणजे कुठल्या कुठल्या देशातले लोक आपल्या भारतात घुसतायत, घुसतायत नाही नाही, चोऱ्या करतायत, हल्ले करतायत. त्यांना चाकू मिळतो कसा आणि ते आतमध्ये घुसतात कसे, म्हणजे सर्व. तरी आपण म्हणतो की देश आपल्या हातात सुरक्षित आहे. अरे सर्व लोक घुसतायत, चोऱ्या लुटमाऱ्या करतायत, हल्लेखोर करतायत. 12व्या मजल्यावरपर्यंत तो हल्लेखोर घुसला होता. साहेबचं घर 12व्या मजल्यावर आहे. इतकं सपोर्ट हल्लेखोरांना म्हणजे त्या घुसखोरांना मिळतोय, याचा अर्थ काहीतरी गडबड आहे, मोठी गडबड आहे. त्यासाठी सरकारला कठोर व्हावं लागेल, मोदींना कठोर व्हावं लागेल. निवडणुका जिंकण्याच्या भानगडीत न पडता एक देशाला एक शिस्त लावावं लागेल. देशाच्या सीमा कडेकोट बंदोबस्तात ठेवाव्या लागतील आणि काठावरची जी राज्य आहेत ती राज्ये जे घुसखोरांना प्रोत्साहन म्हणजे नकळत प्रोत्साहन देत आहेत त्यांना वठणीवर आणावं लागेल, त्याशिवाय हे थांबणार नाही. भारत सुरक्षित ठेवायचा असेल तर हे मोदींना करावं लागेल. तर पाहतात मोदी, आता मोदी भेटणार आहेत डोनाल्ड ट्रम्पना, त्यांच्यापासून स्फूर्ती घेऊन मोदींनी घुसखोरांविरुद्ध दंड हाती घ्यावा. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.